श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन जवळ येतो आहे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त 11 तारखेपासून बरेच सेवेकरी सेवेला बसलेले आहेत. आता 11 तारखेपासून जे सेवेकरी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेला बसलेले आहेत त्यांना ही 21 दिवसाची सेवा आहे. पण जे कोणी ही सेवा करू शकलं नाही त्यांनी 11 दिवसाची किंवा 7 दिवसाची सेवा स्वामीच्या प्रगट दिनानिमित्त खूप इच्छा आहे, आतुरतेनं तुम्हाला करायची इच्छा आहे, त्या सेवेबद्दल मी 21 तारखेपासून किंवा 25 तारखेपासून आपण कोणती सेवा करावी, कमीत कमी 5 मिनिटाची स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी एक 5 मिनिटाची सेवा नक्कीच तुम्ही रुजू करावी. आपल्या मागचं 7 जन्मातलं जे दारिद्र्य असतं ते नष्ट होऊन जाईल. नको नको ते आपल्या मागे साडेसाती असेल ती सर्व नाहीशी होऊन जाईल. म्हणून 5 मिनिटाची तुम्ही 7 दिवसामध्ये किंवा 11 दिवसामध्ये नक्की सेवा करू शकता. तर या व्हिडिओद्वारे मी हीच माहिती देणार आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त 11 दिवसाची किंवा 7 दिवसाची सेवा कोणती करावी, ती कशी करावी, त्याचे नियम काय आहेत आणि कमीत कमी आपल्याला ती सेवा नाही जमली तर 5 मिनिटाची कोणती सेवा आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एक सेवा म्हणून कमेंट करायला श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ही माहिती आवडली असेल तर एक सेवा म्हणून शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, 11 तारखेपासून स्वामी चरित्र सारामृताचं 21 अध्यायाचं पारायण बरेच सेवेकरी एक आसनी पारायण करायला बसलेले आहेत माझ्याबरोबर, कारण तो व्हिडिओ मी बनवला होता, कमीत कमी 19-20 मिनिटाचा व्हिडिओ बनवला होता आणि 11 तारखेपासून म्हणजे 11 ते 12 तारखेपासून ही सेवा चालू केलेली आहे. एक आसनी पारायण एकाच वेळेस 21 अध्याय आणि 11 माळी जप, तर 21 पारायण एक आसनी बसून पठण करून झाल्यावर 11 माळी जप त्या वेळेस न करता सकाळी पारायण करते आणि सायंकाळी मी 11 माळी जप स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. तर आता हे तुम्हाला 21 अध्यायाचं पारायण तुम्हाला 21 अध्याय जर नाही 21 पारायण नाही करणं झाली तर येणाऱ्या 21 मार्च 2025 जवळ तारीख आलेली आहे, आज दोन दिवसावर तारीख आलेली आहे. तर तुम्ही पूर्ण तयारी 2 दिवसावर आलेली आहे, तर दोन दिवसामध्ये तुम्ही तयारी करू शकता. 21 तारखेपासून तर 31 मार्चपर्यंत 11 दिवसाची सेवा 11 पारायण तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. आता स्वामी चरित्र सारामृत हे पारायण तुम्हाला 11 दिवसाचं एक आसनी पारायण, तुमची मनातून इच्छा असेल तर दररोज एक पारायण तुम्हाला करायचं आहे. आता ते कसं करायचं आहे मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, तरी पण या व्हिडिओमध्ये सांगते. तुम्ही जर कामाला जात असाल, तुम्ही दररोज तुम्ही तुमचे म्हणजे नोकरी असेल किंवा तुमचं जे काही व्यवसाय तुम्ही करत असाल त्याच्यातून वेळ भेटत नसेल, ही सेवा तुम्ही सकाळी लवकरात लवकर जेवढं शक्य होईल तेवढं रात्री लवकर झोपा, सकाळी लवकर उठा आणि सकाळी लवकर उठून स्नान करून पहिलं एक आसनी टाईम एक टाईम ठेवा आणि एक आसनी पारायण दररोज एक करू शकता. या पारायणाला बरोबर मनोभावे जे दररोज नित्यसेवा करणारे सेवेकरी आहेत त्यांना बरोबर 1.5 तास लागतो आणि जे खूप फास्ट वाचतात त्यांना 1.25 तास लागतो. त्याच्यावर कितीही तुम्ही हे केला तरी त्याच्यावर टाईम लागत नाही. जे स्थिर हळू शांततेनं वाचतात त्यांना 2 तास लागतात आणि ते खूपच नवीन आहात त्यांच्यासाठी पहिल्यांदा हा ग्रंथ वाचतात त्यांच्यासाठी 2.5 पौने 3 तास लागतात. एक आसनी एकाच वेळेस 21 अध्याय तुम्हाला करायचे असतील तर हे 11 अध्यायाचं 11 पारायण 21 अध्यायाचं तुम्ही स्वामी चरणाच्या रुजू 21 तारखेपासून तुम्ही सकाळी उठून करू शकता. जर तुम्हाला सकाळी हे शक्य नाही जमलं, तुम्ही रात्री उशिरा झोपत असाल, सकाळी लवकर उशिरा उठत असाल, घरातले सर्व कामं करून तुम्हाला नोकरीला जावं लागत असाल, तर ही सेवा तुम्ही रात्री 12 वाजायच्या पहिले कोणताही एक टाईम ठेवा. घरी आल्यावर सर्व कामं करून म्हणजे संध्याकाळी रात्री तुम्ही स्वतः एकदा स्नान करा, स्वतः स्वच्छ व्हा, शरीराची शुद्धीकरण ठेवा, मनाला फ्रेश वाटेल, आळसपणा कंटाळापणा दिवसभरातले जेवढे काही कामं केलेले आहेत ते पूर्ण आळस निघून जाईल. आणि संध्याकाळी तुम्ही 10ला पण बसू शकता, 9:30ला पण बसू शकता, 9लासुद्धा बसू शकता, तुम्ही रात्रीसुद्धा करू शकता निवांत. जर तुम्हाला पूजा मांडणी नाही जमली तर तुमच्या घरामध्ये कोणत्याही एका भागामध्ये तुम्ही एक आसन टाका जिथं शांतता आहे, जिथं एकाग्रता आहे, तुमचं मन एकदम एकाग्रता होतं, त्या ठिकाणी एक आसन टाकून कोणतीही पूजा पाठ नाही मांडली तरी पण फक्त स्वामी चरित्र सारामृत मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, ते 2 पुस्तक आपल्याला नित्यसेवामधली स्वामी स्तवन, पहिले स्वामींना प्रार्थना करायची, प्रार्थना झाल्यानंतर आपल्याला एक माळ जप करायची आणि 21 अध्यायाचा पारायणाला सुरुवात करायची आणि 11 माळी जप करायचा. ही झाली सेवा, ही रुजू करायची आहे. जर ती तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र 21 अध्यायाचं शक्यच नाही, फक्त तुम्हाला 5च मिनटं सेवा करायची आहे किंवा 10 मिनटं सेवा करायची आहे, 10 मिनटं तुम्ही वेळ काढू शकत असाल तर येणाऱ्या 25 मार्चला आपल्याला वार मंगळवार येतो, मंगळवारपासून स्वामी चरित्र सारामृत हे रोजचे 3 अध्याय वाचा. फक्त एक पारायण पण तुम्ही मनोभावे नित्य नेमाने आणि श्रद्धेनं भाव ठेवून भक्तिभावाने जर केलं तरी पण ते सुद्धा करोडाची सेवा झाली, स्वामीला रुजू झाली. भक्तिभावानं करा आणि रोज नामस्मरण करा, तुमचं एक पारायण पण स्वामी समर्थाच्या चरणी जो रुजू करतो या एवढ्या शुभ घडीवर, एवढ्या शुभ दिवशी, तर त्यालासुद्धा लाख मोलाचं तितकंच प्रचंड पुण्य मिळतं. तेवढं स्वामीची भक्ती, तेवढा स्वामीची कृपा त्या भक्तावर होत असते. म्हणून 25 तारखेला तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत स्वामी चरित्र सारामृतामधले एक मिनिट मी पुस्तक दाखवते तुम्हाला, एक मिनिट. तर हे बघा, हे स्वामी चरित्र सारामृताचं हे पुस्तक आहे. हे 21 अध्यायाचं आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलं होतं. तर या पुस्तकामधलं आपल्याला फक्त 3 अध्याय वाचायचे आहेत. तर 3 अध्याय वाचायला जास्तीत जास्त 5-7 मिनटं लागतात, त्याच्यावर लागत नाही. जे रोज सेवा करणारे आहेत ना त्यांना, जे नवीन आहेत ना त्यांना जास्तीत जास्त 10 मिनटं, जास्ती वेळ लागत नाही. हा अध्याय पहिला आहे. आता कॅमेरा समोरून असल्यामुळं तुम्हाला उलटं दिसत असेल. हे स्वामी चरित्र याच्यामधले फक्त आपल्याला 3 अध्याय वाचायचे आहेत. हा पहिला अध्याय आहे आणि 25 तारखेला पहिला अध्याय मंगळवार येतो. पहिला अध्याय म्हणजे 3 पारायण आपल्याला 3 अध्याय वाचायचे. 25 तारखेला 3 अध्याय, 26 तारखेला परत 3 अध्याय, म्हणजे 1 ते 3 पहिल्या दिवशी, 3 ते 6 दुसऱ्या दिवशी आणि 6 ते 9 तिसऱ्या दिवशी, असे हे 3 3 3 3 3 3 तुम्हाला 31 मार्चपर्यंत हे पूर्ण पुस्तक, हे 21 अध्यायाचं आहे का, हे 21 अध्यायाचं पुस्तक तुम्हाला 31 मार्चला संपवायचं आहे. तर हे 7 दिवसामध्ये हे पूर्ण एक पारायण तुम्हाला 7 दिवसामध्ये संपवायचं आहे. आता इथं आहे हे बघा, हा 21वा अध्याय आहे. तर हे रोजचे 3 अध्याय केले तर 7 त्रिक 21, तर हे रोजचे 3 अध्याय करायचे आहेत आपल्याला. रोजचे 3 वाचवायला, पठण करायला हे अध्याय रोजचे 3 वाचले तर तुम्हाला 10, जास्तीत जास्त 12 मिनिटाच्या वेळ लागणार नाही. खूप शांत चित्तानं केलं तर 15 मिनिटाची फक्त सेवा आहे. खूप फक्त 15 मिनटं स्वामीला, जो स्वामी भक्त स्वामीसाठी 15 मिनिटाच्या 24 तासातून वेळ काढतो त्याच्यासारखा भाग्यवान कोणीच नाही. म्हणून ही फक्त 15 मिनिटाची सेवा आहे. तर ही 25 तारखेपासून एक पारायणसुद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त तुम्ही स्वामीला रुजू केलं फक्त एक पारायण, तरी पण लाख मोलाची सेवा झालेली आहे. आणि 11 माळी जप तुम्ही चालता फिरता बोलता कुठेही प्रवासामध्ये पण करू शकता. तो जप तुम्हाला 25 मिनटं केला तर 11 माळी जप बरोबर कंप्लीट होतो. 25 मिनटामध्ये तुम्हाला कुणालाही बोलायचं नाही. तुम्ही प्रवासामध्ये पण करू शकता, झोपायच्या पहिले दिवसभरातून कधीही करू शकता. 3 अध्याय आणि 11 माळी जप स्वामीच्या प्रगट दिनानिमित्त 25 तारीख वार मंगळवार दिवसातून कधीही सेवा करू शकता. पूजा मांडणी नाही केली तरी पण चालेल. तर हे एक पारायण तुम्ही नक्की करू शकता.
आणि जर तुम्हाला ही स्वामी चरित्राची 11 पारायणं करायची असतील तर 11 पारायण करायला तुम्हाला 21 मार्च म्हणजे 21 तारखेपासूनच तुम्हाला चालू करायचं आणि हे पूर्ण एक पुस्तक तुम्हाला हे पठण करायचं आहे. हा जो ग्रंथ आहे तो हा ग्रंथ तुम्हाला पूर्ण 21 अध्यायाचा आहे, हा एकाच वेळेस तुम्हाला वाचायचा आहे. तेव्हा मग हे 11 पारायण तुमचे 31 तारखेपर्यंत होतात. 21 ते 31 तारखेपर्यंत हे 11 अध्याय तुम्हाला 11 पारायण स्वामीला तुम्ही रुजू करू शकता किंवा मग 25 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत 7 दिवसामध्ये हे पूर्ण पुस्तक तुम्ही वाचू शकता. तर हे एक पारायण झालं. आता ही सेवा तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. आता आतुरतेनं खूप सेवेकऱ्यांचं असं असतं, स्वामी समर्थ महाराजांचं दत्तगुरूंची गुरुचरित्राचं पारायण करायची खूप मनोभावे इच्छा असते, पण काही ना काहीतरी अडचणी येतात. पण स्वामीला तुम्ही मनोभावे जर प्रार्थना केली, मनापासून स्वामीच्या चरणी नतमस्तक झालं आणि स्वामीच्या येजला गेलात आणि स्वामीला मनापासून दत्तगुरूला प्रार्थना करा किंवा स्वामींना एकच आहे दोन्ही पण, मला गुरुचरित्राचं पारायण करायचं. जो कोणी गुरुचरित्राचं पारायण 25 तारखेपासून म्हणजे 7 दिवसाचं तुम्ही करू शकता. आणि गुरुचरित्राच्या पहिल्या 1-2 पानं सोडून सुरुवातीला 52-53 अध्यायात पूर्ण अध्यायाची माहिती दिलेली आहे की पहिल्या दिवशी किती पारायण करायचे, दुसऱ्या दिवशी किती पारायण करायचे, तिसऱ्या दिवशी किती पारायण करायचे, चौथ्या, पाचव्या, सहाव्या आणि सातव्या दिवशी सांगता करायची. तो 31 मार्चचा दिवस येतो. तर गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला 7 दिवसामध्ये कंप्लीट करायचं. तर ही सेवा नाही पण झाली तुम्हाला तर तुमची इच्छा असेल तर गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला 7 दिवसामध्ये 25 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत ही खूप खूप प्रचंड लाख मोलांची सेवा आहे. आणि दत्तगुरूंचं गुरुचरित्र पारायण जर मनातून तुमची इच्छा आहे तर तुमचं पण एक इच्छा पूर्ण होईल. आणि आतुरतेनं जो कोणी गुरुचरित्राचं पारायण एकदा वाचतो त्याला वारंवार स्वामी समर्थ महाराज सेवा करून घेण्याची वारंवार संधीसुद्धा देतात. आणि आपल्याला पण एक आढावा लागतो, आपल्याला पण एक ओढ लागते स्वामींची सेवा करायची, दत्तगुरूंची सेवा करायची. तर मग ही सुद्धा तुम्ही मनोभावे सेवा करू शकता. आता तुम्हाला 25 तारखेला गुरुचरित्राचं पारायण जर सुरू करायचं असेल तर तुम्हाला आदल्या दिवशी दररोज शक्यतो पांढऱ्या शुभ्र रंगाचे कपडे तुम्ही घातले तर खूप चांगलं, सवळ्यात वाचलं तर वाचन केलं तर अजून चांगलं. जर ते शक्य नसेल तर धुतलेले स्वच्छ कपडे आपल्या अंगावर असावेत. आदल्या दिवशी 4 कुत्र्यांना भाजी पोळीचा जो नैवेद्य आहे तो आपल्याला अर्पण करायचा. आदल्या दिवशी तुमची इच्छाप्रमाणे एखाद्या म्हणजे ब्राह्मण भटजी असेल तर त्याला दान दक्षिणा द्यायची आहे. हे एवढं कार्य करा, साधं सोपं कार्य आहे. आणि दुसऱ्या दिवशीपासून सोमवारी सोमवारी हे कार्य करायचं आणि मंगळवारपासून 25 तारखेपासून गुरुचरित्राच्या पारायणाला आरंभ करायचा. किंवा कोणत्याही स्वामींच्या केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा दत्तगुरूंचं एखादं मंदिर असेल तर तिथंसुद्धा तुम्ही आपला आसन, एखादा पाट, पाटावर एखादा स्वच्छ लाल किंवा पिवळ्या रंगाचा किंवा भगव्या रंगाचा तुम्हाला वस्त्र टाकायचं आहे. त्याच्यावर आपला गुरुचरित्राचा ग्रंथ मांडून एक आसनी एकाग्र चित्तानं पठण करायचं आहे. तर ही सुरुवात अशी करायची आहे. आणि 7 दिवसामध्ये तुम्ही जो पहिल्या दिवशी टाईम ठेवलेला आहे त्याच टायमावर दुसऱ्या दिवशीसुद्धा गुरुचरित्राच्या पारायणाला आरंभ करायचा आहे. गुरुचरित्राचा सुरुवातीला आरंभ कसा करायचा आहे? पहिले तर स्वामींना 3 वेळा आपल्याला मुजरा करायचा आहे. मनोभावे स्वामींना मुजरा करायचा आहे. दत्तगुरूचं नामस्मरण करायचं आहे. एक माळ स्वामी समर्थ महाराजांच्या एक माळ जप करायचा आहे आणि गायत्री मातेचा मंत्र एक वेळेस तो मंत्र म्हणायचा आहे. एकाग्रता, शांतता, मन पवित्रता आपण म्हणजे एकदम पवित्र होऊन जातो आणि आपलं मन एकदम स्वच्छ आणि निर्मळ आणि पवित्र होतं. मनामध्ये कुठलेही विचार येत नाही. आणि पहिलंच स्वामी समर्थ महाराजांना, दत्तगुरूंना जो काही संकल्प आहे तो पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. आणि संकल्प करून झाल्यानंतर स्वामींना, दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या डोक्यामध्ये कोणतेही विचार येऊ देऊ नका, माझ्या डोक्यामध्ये कोणत्याही चिंता राहू देऊ नका, माझ्या डोक्यामध्ये कोणतेही नको ते नको ते असे जे नाही त्या विचारांचं माझ्या डोक्यामध्ये जे विचार वारंवार येतात, चिंता येतात, त्या नष्ट करा. स्वामींचा आशीर्वाद घ्या आणि खरंच एकाग्रता महाराजांना माझ्या डोक्यामध्ये एकाग्रता राहू द्या अशी प्रार्थना करा. आणि गुरुचरित्राच्या पारायणाला मंगळवारी 25 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत तुम्ही हा आरंभ करू शकता. आता शेवटच्या दिवशी सांगता कशी करायची तर त्याचा स्पेशल मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. Mumbaikar Sangeeta या चॅनलमध्ये जा, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे. आणि गुरुचरित्राची पारायणाची म्हणजे नियम काय आहेत, कोणता नियम पाळावा आणि काय खावे काय नाही खावे ते सुद्धा सविस्तर मी टाकलेलं आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. शक्यतो तरी पण शॉर्टकटमध्ये ही माहिती देते. जर गुरुचरित्र पारायण तुम्ही करत असाल तर तुम्ही कोणतंही एक धान्य खा. जर गहू खात असेल तर तांदूळ आणि डाळी खाऊ नका. गहू खात असेल तर चपातीबरोबर म्हणजे पोळीबरोबर पालेभाज्या खाऊ शकता तुम्ही. आणि हे शक्यतो बाहेरच्या कोणाच्या घरचं खाऊ नका. शक्यतो प्रवास आपली शिव ओलांडून जाऊ नका. शक्यतो कोणाच्याही घरचं खाऊ नका. आणि शक्यतो खोटं बोलणं बंद करा, भांडण तंटा बंद करा. कोणाच्याही रागामध्ये तंटामध्ये कुठं वाद होत असेल त्याच्यापासून दूर राहा, कमीत कमी बोला.
आणि त्या 7 दिवस चटईवर किंवा म्हणजे जिथं तुमचं पारायण चालू आहे त्याच्या बाजूला झोपा. ब्रह्मचर्य पाळणं खूप गरजेचं आहे. जितकं केलं तितकं कमीच आहे. जितकं तुम्ही म्हणजे सोडून द्यायला तितकं आपल्याला म्हणजे अप्रसन्नता वाटेल आणि तुम्ही काहीतरी सेवा करता ते केलं म्हणून तुम्हाला मनाला समाधान वाटणार नाही. म्हणून ह्या कोणत्या म्हणजे कोणते नियम पाळावेत, काय खावे काय नाही, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघू शकता. तर ह्या सेवा सांगितलेल्या आहेत, हे सुद्धा एक पारायण करू शकता, 11सुद्धा करू शकता, गुरुचरित्र पारायणसुद्धा करू शकता. 21 तारीख करायची, 21 तारखेपासून 11 पारायण हे होऊ शकतात किंवा 25 तारखेपासून ते 31 तारीखपर्यंत हे स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायणसुद्धा करू शकता. गुरुचरित्राचं पारायणसुद्धा तुम्हाला आरंभ 25 तारखेपासून तुम्ही करू शकता. तर ही सेवा झालेली आहे. हे काहीच तुम्ही करू शकला नाहीत तर श्री स्वामी समर्थ महाराजांचं अक्कलकोट स्तोत्र हे फक्त मोजून 6 ते 7 मिनिटाचं आहे. तुम्ही गुगलवर पुस्तक नसेल तर गुगलवर, यूट्यूबवर सहज रीतीने तुम्हाला मिळेल किंवा एखाद्या पूजेच्या मार्केटमध्ये देवपूजेचं सामान भेटतं ज्या दुकानामध्ये, तिथून एक 10 रुपयाची पोथी आणा. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांचं अक्कलकोट स्तोत्र आहे का ते जो कोणी वाचेल ना सर्व त्याच्यामध्ये आलं, तुम्ही ते सुद्धा करू शकता. ते पण नाही झालं तर मनोभावे स्वामीचा म्हणजे मानसपूजा जी असती का, मानसपूजा आतली श्री स्वामी समर्थ हे षडाक्षरी मंत्रसुद्धा तुम्ही जपू शकता. कोणत्याही या सेवापैकी तुम्हाला जी तुमच्याच्याने होऊ शकते, जी इच्छा आहे ती सेवा तुम्ही नक्की करा. तर या व्हिडिओमधली ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, एक सेवा होऊन जाईल तुमची. पण लाईक नसेल केलं तर महाराजाच्या आशीर्वादाने प्लीज एक लाईक करा, ही कळकळीची विनंती आहे. भेटूया असंच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.